नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 मे 2024. मित्रांनो, आज दुपारी 2 नंतर राज्याच्या काही भागामध्ये आपल्याला विविध ठिकाणी ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो सविस्तर जाणून घेणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील करा. तर या ठिकाणी आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. तर आज देखील मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो सातारा, चिपळूण, गोरेगाव, पुणे या भागामध्ये देखील आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यासह आपल्याला पाहायला मिळतो दुपारी 2 नंतर. मित्रांनो तसेच या ठिकाणी वडूज, विटा, कराड या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो सांगली, कोल्हापूर, जत, विटा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळतो. जसं की स्क्रीनवरती बघू शकता, इस्लामपूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तासगाव, जत या भागामध्ये मित्रांनो वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह दुपारी 2 नंतर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व या ठिकाणी सुद्धा मित्रांनो स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी तुळजापूर, बार्शी, केज, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे. पण या ठिकाणी मित्रांनो पावसाची शक्यता कमी पाहायला मिळते. अत्यंत तुरळक ठिकाणीच आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे, परंतु या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी पाहायला मिळते. कुठेतरी मित्रांनो स्थानिक वातावरण तयार होऊन मध्यम ते हलक्या स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग याच जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी दुपारी 2 नंतर पावसाची सर्वाधिक शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भ व मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ असणार आहे व स्थानिक वातावरण तयार होऊन कुठेतरी मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.